नमस्कार, खबर जनता तकमध्ये तुमचे स्वागत. अफवा नाही, सत्य बातमी आहे. बघूया आजची विशेष बातमी.
हिंगणा विधानसभा यावेळेस बिलकुल काट्याची टक्कर दिसून येत आहे. तुमचा कसा काय प्रचार चालू आहे तुमच्या घराघरात जाऊन कार्यकर्त्यांमध्ये?
मी 2 दिवसाआधी जिल्हा काँग्रेस कमिटीचा अध्यक्ष झालो.
बिलकुल माहिती आहे. स्वागत तुमचं.
सन्माननीय राहुलजी गांधी यांच्या आशीर्वादाने, मुकुलजी वासनिक साहेब यांच्या आशीर्वादाने मला मोठी जबाबदारी मिळाली आणि पूर्ण जिल्ह्यातल्या महाविकास आघाडीच्या 6च्या 6ही सीट निवडून आणण्यासाठी आमचा प्रयत्न सुरू आहे. आणि हिंगणा विधानसभेत ज्या पद्धतीनं भारतीय जनता पक्षाच्या आमदारांनी अत्याचाराचं, अन्यायाचं आणि ठेकेदारांना समृद्ध करण्याचं राजकारण केलं, ते समूळ नष्ट करण्यासाठी सर्व काँग्रेस जन रमेशचंद्रजी बंग यांच्या पाठीशी आहे आणि त्यांना 100% निवडून आणण्याचा प्रयत्न सुरू करणार.
काँग्रेसनं दावा केला होता या सीटवर काँग्रेसला मिळाले नाही, पण काही काँग्रेसचे कार्यकर्ते नाराज बिराज तर नाही ना?
कोणाला नाराज व्हायची काही गरज नाही. एकदा राहुलजी, सोनिया, राहुलजी सोबत उद्धवजी आणि पवार साहेबांची बैठक झाली, त्यांनी जे ठरवलं ते आम्हाला मान्य आहे. कोणाच्या मनात काही नाराजी नाही. सर्व मिळून आम्ही एका दिलाने सगळे काम करत आहोत.
किती मतानं लीड घेतील बंग साहेब?
आज लीड सांगणं योग्य नाही.
नाही, पण तरी अंदाजे, अंदाजे.
तरी आम्ही 15 ते 20 हजारच्या मताने आम्ही निवडून येऊ.
नक्कीच 15 ते 20 हजार मतांनी आम्ही निवडून येऊ असंच काँग्रेसच्या नेत्यांनी सांगितलेलं आहे. नक्कीच.
ही होती आजची विशेष बातमी. बघत रहा khabar janta tak. Like, subscribe करा. धन्यवाद.